Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पहाटेच्या सुमारास नामवंत बिल्डरच्या घरावर गोळीबार, हल्लेखोर फरार. नाशिक शहरात पुन्हा एकदा गोळीबाराची धक्कादायक घटना घडली आहे. म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिंडोरी रस्त्यावर असलेल्या एका नामवंत बिल्डरच्या घरासमोर शुक्रवारी पहाटे 4 वाजता दोन अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला. या घटनेचा थरारक व्हिडिओ समोर आला असून तो सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी पहाटे दोन तरुण बिल्डरच्या घरासमोर आले. त्यांनी आपली ओळख लपविण्यासाठी तोंडाला कपडा बांधला होता. एकाने अचानक बंदूक काढून घराच्या दिशेने गोळीबार केला, तर दुसऱ्या हल्लेखोराने दगडफेक केली. गोळीबारानंतर काही सेकंदातच दोघेही घटनास्थळावरून पसार झाले. या गोळीबारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पहाटेच्या वेळी झालेल्या या घटनेने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या प्रकरणाला अधिक गांभीर्य प्राप्त झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच म्हसरूळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे हल्लेखोरांची ओळख पटविण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अद्याप हल्ल्याचे कारण स्पष्ट झाले नाही, मात्र हा गोळीबार बिल्डरला धमकावण्यासाठी किंवा इशारा देण्यासाठी केला असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. पोलीस तपासात ही घटना पूर्वनियोजित असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. संबंधित बिल्डरला यापूर्वी कोणतीही धमकी मिळाली होती का, याचा तपास केला जात आहे. तसेच व्यावसायिक वाद, खंडणी किंवा इतर कोणत्या कारणामुळे हा हल्ला झाला असावा याचा शोध घेतला जात आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये मोठी भीतीचे वातावरण पसरले आहे. मात्र पोलिसांनी सर्व नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. तसेच संशयास्पद व्यक्ती किंवा कोणतीही महत्त्वाची माहिती असल्यास त्वरित पोलिसांना कळविण्याचे सांगण्यात आले आहे. नाशिकमध्ये दिवसाढवळ्या वाढत असलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. त्यामुळे पोलिसांनी तातडीने या हल्लेखोरांचा शोध घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.